I News.
त्यांच्याबद्दल आपली ज्ञानेश्वरीच तुम्ही आपलं हे वाचलं असेल, हरिपाठ ऐकलाय का कधी कोणी? त्यातली एक लाईन आहे, त्यांना बघितल्याबरोबर ती लाईन मनात येते. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वान सांगा त्याला जोजी. म्हणजे आपले हे कल्पतरू, चालते बोलते कल्पतरू जर आपल्याजवळ आहेत, आपण फक्त मागण्याचा अवकाश आणि आपली मागणी पूर्ण करणारे अशा कल्पतरू जर आपल्याकडे आहेत, तर आपली महाविद्यालयाची वाटचाल अशीच होत राहणार. तुमचा आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी असू द्या. आता तुम्ही सर्वजण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघताय ते म्हणजे आपल्या प्रमुख अतिथींचं मनोगत, त्यांचं मार्गदर्शन. तेव्हा मी आपल्या आदरणीय शामसुंदर राजपूत यांना विनंती करते की त्यांनी आम्हास मार्गदर्शन करावे.
नमस्कार. व्यासपीठावरील सगळे सन्माननीय दैदिप्यमान कामगिरी असलेले मान्यवर, इथे उपस्थित असलेले आदरणीय शिक्षकवृंद आणि उज्ज्वल भविष्य असलेले इथले विद्यार्थी, इथे येऊन मला गैर भारी वाटणं वा. म्हणजे एखादी पोरगी माहेरी आल्यावर तिला कसा आनंद होतो तसं वाटून राहिलं. आता इथे स्नेहसंमेलन जे काय झालं असेल तुमचं, त्याच्यात तुम्ही परफॉर्म केला असेल, त्याच्यातून तुमच्या विविध कलागुणांचा विकास झाला असेल. पण मी माझ्या आयुष्यात कधीच स्नेहसंमेलनात भाग घेतला नाही. आत्मविश्वासाचा अभाव असेल, न्यूनगंड असेल किंवा एक जागतिक दुःख घेऊन मी फिरतो ते असेल. हे जागतिक दुःख डोक्यावरचं टक्कल. आणि मी सरांचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी याच्यावर छप्पर बांधलेलं आहे. नाही तर मी धुळ्याला एका कार्यक्रमाला गेलेलो होतो ना, खाली छप्पर होतं ना इथेच छप्पर होतं आणि ऊन होतं, ऊन उन्हाळ्याचं ऊन, मग जीव नुसता लाला करी राहील म्हणा. हे अंड डायरेक्ट उकडून गेलं होतं हो. म्हणजे डोक्यावर अंड फोडलं असतं तर आमलेट झालं असतं, फक्त ते खोबरेल तेलातलं झालं असतं. रात्री खोबरेल तेल लावतो मी, अरे गंध पटक हे. तर काय आहे, या जागतिक दुःखाची सुरुवात आहे ना माझ्या लहानपणीच झाली होती. म्हणजे ऐन दिवाळीत माझं दिवाळा निघालं होतं. अनार असताना अनार आपलं, त्याला पेटवायला मी गेलो होतो, सुरसुरी लावली होती आणि प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची सवय असल्यामुळे जरा तोंड अजून मी पुढे घातलं होतं. तर ते पेटवलं आणि भुरकन माझे केस जळून गेले. बरं ते इतकं विचित्र होतं ना, मधले केस जळून गेले आणि बाकीचे बाकी होते इथले इथले असे.
म्हणजे ते डोंगर फोडून समृद्धी महामार्ग कसा काढतात तसा इथे एक समृद्धी महामार्ग तयार झालेला होता. तर लहानपणी माझे केस गळाले नाही, जळाले डायरेक्ट. नंतर आले ते, पण जास्त काळ टिकले नाही. म्हणजे ऐन तारुण्यात मी प्रवेश केला आणि मी म्हातारा झालो. टक्कल पडलेलं होतं तेव्हा. म्हटलं तन बाय ना हे काय झालं? म्हणजे एखादा बाल असलेला माणूस आणि एखादा टकला माणूस याच्यात फरक म्हणजे शेपटी असलेला कुत्रा आणि शेपटी नसलेला कुत्रा. डॉबरमॅन असतो का, तो कसा कावरा बावरा असतो नुसता, आणि जो शेपटी असलेला तो एकदम हे असतो भारी. आता इथे आपल्या इथे हा पोरगा बसलेला आहे बघा, तो बघा तो, अरे तो खानदेशचा रणबीर कपूर, सटाण्याचा रणबीर कपूर, हा तो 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 लाजतोय तो, हा तो खाली बघतोय पा, हा तू मागे बघतोय त्याच्या मागे, हा हा, अरे सटाण्याचा ॲनिमल. त्याची कशी असे इकडचे केस काढलेले ते इथे केस आहेत. माझं उलट होतं, माझे हे गेले होते, इकडचे बाकी होते. तर या न्यूनगंडात मी खूप वर्ष काढले. म्हणजे केस गळाले आणि ते कंगव्यात आले ना, भयानक टेन्शन यायचं. म्हणजे गर्लफ्रेंड सोडून गेली त्याच्या टेन्शनपेक्षा जास्त होतं ते. हा, आणि आमच्यासारखे पोरं मग सिंगल राहतात, आणि हे सिंगल पोरं इतके डेंजर असतात ना, म्हणजे यांना पत्त्यात सुद्धा राणी येत नाही, कधीच नाही. यांना राणीच येत नाही, पत्त्यात पण राणी येत नाही त्यांना. आणि एक पोरगी म्हणजे आवडायची मला, तिच्यामुळे म्हणजे माझ्या हृदयात अशी कुरतडा कुरतडी व्हायची. तर असंच स्नेह संमेलन वगैरे होतं, चांगला डंगरा झालेलो होतो मी. म्हटलं आता प्रपोज मारून देऊ. तर तिला मी प्रपोज केला, समजा मी इथे आहे बुवा. हॅलो, हा ग सटाण्याला आलोय मी. ये ना ग, अरे मोगऱ्याच्या मारून आलोय मी सेंट. आता जास्वंदीच्या झाला बुवा, घाम मिक्स झाला ना त्याच्यात. अगं झेंडू व्हायच्या आत येतो. ती आली, पण आमच्या प्रेमाचा झेंडू काही फुललाच नाही. ती म्हणाली तुझा जो मित्र आहे ना त्याच्यावर मी प्रेम करते म्हणे, त्याला माझी चिठ्ठी दे. हे बेस्ट फ्रेंड भलते डेंजर असतात बरं का, लक्षात ठेवा तुम्ही. हा खतरनाक असतात ते. तर तेव्हा श्रमेश पेटकर यांनी एक लिहिलेली चारोळी आहे, तशी माझी अवस्था झाली. प्रेम पौर्णिमा मनात माझ्या, प्रेम पौर्णिमा मनात माझ्या, अमावास्या हा चंद्र देऊन जातो. हा चंद्र नाही, तो चंद्र. प्रेम पौर्णिमा मनात माझ्या, अमावास्या हा चंद्र देऊन जातो, जी असते मनात माझ्या तिला दुसराच का घेऊन जातो. का अशी अवस्था झाली.
आणि मग ते जे असतात ना, आता तुम्ही दर्दभरे गाणे ऐकतात, आम्ही तेव्हा आमचे खानदेशी कवी आहेत सुभाष नाना अहिरे, गैरा भारी कविता असतात, त्यांच्या कवितेसारखी बी माझी अवस्था झाली होती की प्रेम काय भानगड शे माले समजत नाही, प्रेम काय भानगड शे माले समजत नाही, रातभर ती जोडे होती तवय काही जुमगन नाही. ती खडा होती इस्तोना, ती खडा होती इस्तोना, मन काहीच पगई जाय, रंग गोरा उभा उनमा मना जीव बई जाय. ती दगड होती निष्ठाया संगे माले निष्ठाळत राय, ती काटा होती बोरना संगे माले अटकाळत राय, ती गोई होती लिमलेटनी जीव मना चगयत राय, ती गोई होती लिमलेटनी जीव मना चगयत राय, ती गोया होती बर्फना पाणी मन वहत राय. तिनं हसणं होतं खद खद अख्खं आंग झोकी दे, तिनं हसणं होतं खद खद अख्खं आंग झोकी दे, दोन्ही हातेसमा धरीसन तिले काहीच मन कवटाईले. आते दूर निघी गई ती, तिनी याद माले ई राहिनी, आते दूर निघी गई ती, तिनी याद माले ई राहिनी, जेवता जेवता ठसका लागस नाव मन ती ली राहिनी. त्या अशा कविता बिविता सगळे हे आठवायला लागलं. अरे त्यांनी बाया ना, मी तुम्हाला माझी ओळखच करून नाही दिली. नमस्कार, माझं नाव शामसुंदर राजपूत आहे बुवा, मी खानदेशी आहे बुवा. नाही तुम्हाला असं वाटेल बुवा हा टकला बुवा कुठून आला बुवा, हा का बरं इतका बुवा बुवा करतो बुवा. तर माझ्या बुवा बुवाचा बागुल बुवा करू नका बुवा, ती माझी बोलायची पद्धत आहे बुवा. बऱ्याचदा तर मी बाईला सुद्धा बुवा म्हणून टाकतो बुवा. हा, आणि लहानपणी मी गैरा बाकर होतो, म्हणजे दलिंदर होतो एक नंबरचा. शाळेत जेव्हा होतो ना मी, तेव्हा गैरे प्रश्न पडायचे मला. तर मी एकदा गुरुजींना प्रश्न विचारला, म्हटलं गुरुजी मराठीत प्रश्न पडतात, हिंदी में सवाल उठते हैं, ऐसा क्यों? मराठीत प्रश्न पडतात, हिंदी में सवाल उठते हैं, ऐसा क्यों? गुरुजींनी पार्श्वभागावर जोरात छडी मारली. म्हणाले छडी पडली पण वळ उठला असं कसं? म्हटलं गुरुजी तुमचं बरोबर आहे. एक स्पीड ब्रेकर तयार झालं होतं माझं पाठीमागं. त्यांनी मग मला एकदा विचारलं की तुझं आवडतं पर्यटन स्थळ कुठलं? मी म्हटलं महाबळेश्वर. वा रे म्हणे बेटा, सांग महाबळेश्वरचं स्पेलिंग. मी म्हटलं मग माझं आवडतं पर्यटन स्थळ गोवा आहे. म्हणजे लगेच पलटी मारली, आता सोडत नाही म्हणे, पण तुला सांग गोव्याचं स्पेलिंग सांग. मी गोव्याचं स्पेलिंग सांगितलं GOOA, Goa. परत फटके दिले मला. आणि वर्गात सर आले की बाकीचे सगळे काय करायचे, एक साथ नमस्ते. माझं तसं नव्हतं, माझी स्पेशल सिस्टीम होती. मराठीचे सर आले मी म्हणायचो व्याकरण सर, इतिहासाचे सर आले मी म्हणायचो गड किल्ले सर, विज्ञानाचे सर आले मी म्हणायचो चंचुपात्र सर, भूमितीच्या मॅडम आल्या मी म्हणायचो प्रमेय मॅडम, इंग्लिशच्या मॅडम आल्या मी म्हणायचो I love you madam.
मॅडमनी इतकं शेफालून काढलं होतं ना मला, त्याच्यानंतर आजपर्यंत मी कोणालाच I love you म्हणली नाही. माझ्या बायकोला पण I love you म्हणत नाही. हा हा बडाकी नाही ती एक नंबरची. कुठे म्हणा, ज्या काही इंग्लिशच्या मॅडम असतील त्यांना सॉरी बरं का, आता मला माहीत नाही कोण आहे. तर असा हा माझा परिचय. तर मित्रांनो, मला इथे बोलवलं आणि तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली, हे मी खरंच माझं भाग्य मानतो. हा जो न्यूनगंड वगैरे हा प्रकार मी सांगितला, तर त्या माझ्या या न्यूनगंडाबरोबर मला माझ्या भाषेचाही न्यूनगंड होता. म्हणजे आपली जी अहिराणी भाषा आहे की तिकडे गेल्यानंतर ॲक्टिंगमध्ये स्ट्रगल करताना आपण जे बोलतो तर त्यांना ते कसं वाटेल, तर ती बोलायची एक लाज होती. मी 2006पासून 2013-14पर्यंत मी प्रमाण भाषेत काम करत होतो, म्हणजे आत्ता जसं बोलतोय तसं चांगले रोल केले मी, पण त्याला तेवढा काय म्हणत होतं फुटेज किंवा मी प्रसिद्धी मिळत नव्हती. पण ज्या दिवशी मी अहिराणी बोलायला सुरुवात केली, आपल्या मातीतलं बोलायला सुरुवात केली, तेव्हापासून मला माझं नाव झालं. तर त्यामुळे आपल्या भाषेचा न्यूनगंड अजिबात बाळगू नका, ती आपली ओळख आहे. आणि बरेच लोक म्हणतात की तुम्ही टीव्हीवर अहिराणी बोलता, तुम्ही अहिराणीला मोठं केलं, साफ चूक आहे. अहिराणी खूप मोठी आहे, अहिराणीमुळे मी मोठा झालो आहे. हे अहिराणी भाषेची कृपा आहे की तिच्यामुळे मला आज तुमच्यासमोर यायची संधी मिळाली आणि हे माझं नशीब आहे. दुसराही कलाकार असता तोही अहिराणी बोलला असता, तोही इतक्याच ताकदीने आला असता, कारण त्या भाषेतच आपल्या एवढा गोडवा आहे ना की ती मनापर्यंत पोहोचते. आणि आजकाल काय आहे ना, विचारांपेक्षा उच्चारांच्या शुद्धतेकडे लक्ष दिलं जातं. एखाद्याच्या बोलण्यात जर चूक असेल तर ती चूक सुधारण्यापेक्षा त्याचा अपमान करण्यात धन्यता मानली जाते. तर हे असं नाही झालं पाहिजे. आपल्या ज्या मराठीतल्या जेवढ्या बोलीभाषा आहेत त्या जपल्या पाहिजेत, त्या बोलल्या पाहिजेत, त्यांचा सन्मान केला पाहिजे. मग ती बोलीभाषा मराठवाड्याची असो, खानदेशची असो, नाशिकची असो, baglanची असो, कोकणातली असो, एवढ्या गोडवा असलेल्या बोलीभाषा खूप कमी आहेत. कसं आहे, आपण जसं शरीर कमवतो तशी भाषा कमवली पाहिजे आणि भाषा ही कमवून देणारी असली पाहिजे. आणि हे माझी वाक्य नाही आहेत, ही खूप मोठे लेखक अरविंद जगताप सर, जे चला हवा येऊ द्यामध्ये पत्रलेखन करायचे, त्यांची ही वाक्य आहेत. तर आपण आपल्या भाषेला जपलं पाहिजे, आपल्या बोलीभाषेला जपलं पाहिजे. आणि आज तुम्ही मला इथे बोलवलं तर त्याच्याबद्दल खूपच मला बरं वाटतंय, कारण खूप मोठी परंपरा असलेलं तुमचं हे कॉलेज आहे. 100च्या वर वर्ष इथे झालेली आहेत आणि मला गॅरंटी आहे की तुम्ही इथून पुढे जाऊन खूप नाव कराल, यातूनच खूप मोठे शास्त्रज्ञ होतील, राजकारणी होतील. आत्ताच इथे काही राजकारणी आपल्याला दिसत आहेत जे इथले जुने विद्यार्थी होते आणि ते आता राजकारणात पुढे जात आहेत. तर समाजाची ही जी बिघडलेली घडी आहे ती तुम्ही व्यवस्थित बसवाल. फक्त जे मोबाईलचा डबडा असतं ना, त्याच्यापासून थोडंसं दूर राहा बरं का, डेंजर असतं ते. तो स्मार्टफोन भलता ओव्हर स्मार्ट झालेला आहे. फक्त अशा बोटांचा व्यायाम होतो, टुचू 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 टुचू. आणि खरंच तुमचं कौतुक आहे की तुम्ही सगळे व्यवस्थित बसून ऐकताय. नाही तर आजकाल काय आहे, काही झालं की मोबाईलमध्ये बघत राहतो माणूस. त्याच्याने मोबाईलच्या गेममुळे, जे पोरं मोबाईलमध्ये गेम खेळतात त्या गेममुळे एकाग्रता वाढत नाही, तर एकलकोंडेपणा वाढतो. कुठला फोकस येत नाही तर आहे तो फोकस पण जातो, आणि स्पर्धेत कुठला नंबर येत नाही तर चष्म्याचा नंबर वाढून जातो आपल्या. म्हणजे आधी म्हणायचे अरे तंबाखूचा नाद सोड, आता म्हणतात मोबाईलचा नाद सोड. म्हणजे जेव्हा ग्राउंडमध्ये खेळताना पोरगं पडतं तर त्याच्या फक्त शरीराला लागतं, पण जेव्हा मोबाईलवरचा गेम खेळताना आईवडील पाहतात ना, तर त्या आईवडिलांच्या मनाला लागत असतं. तर प्रेम बीम या सगळ्या गोष्टी बाजूला राहू द्या. सगळ्यात महत्त्वाचे आपल्या आयुष्यात आपले आईवडील आहेत, आपले करिअर आहेत आणि आपले जे शिक्षक आपल्याला शिकवत आहेत ते आहेत. तर त्यांचा सन्मान करा आणि तुमचं आरोग्य उत्तम राहो, तुम्हाला आनंदाचे परमोच्च क्षण मिळोत, तुम्हाला तुमची आवडती मुलगी मिळो, तुम्हाला तुमचा आवडता मुलगा मिळो, या सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मेघणे सरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथे बोलवलं. परत एकदा जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय baglan. धन्यवाद.
I News.
आपल्या I news चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.